नमस्कार, मी राजश्री, सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
झाले.
हे किती छान लागलाय बघूया, एवढं भारी.
चढव ना वेल, तुला तार गाडी तार झालीच की तुला.
हा,
हा
फुलं पण किती लहान. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं टेरेस किचन गार्डनमध्ये काय काय आहे हे पाहायला मिळणार आहे. अगदी छोटंसं गार्डन केलं आहे मी. या वेलीचा एक दोडका मी अगोदर तोडलेला आहे चार दिवसापूर्वी आणि हा दुसरा दोडका आहे जो की आज तोडणार आहे.
संध्याकाळी पाऊस पडतो, पाऊस पडला परत उन्हान तापलं, पाऊस पडला उन्हान तापलं, करपते, करपायचा विषय.
हां, व्हिडिओमध्ये येत नाही, मला सांगायला लागलाय काय करायचं ते. <laughs> मग काय करायचं परत? फिर क्या करेंगे बोलो.
म्हणजे फर्स्ट फ्लोअरला.
हम्म कधी देणार दोऱ्या आणून? बांधायचे ते वेल सगळे सगळे चांगले चांगले वर यायला लागल्यात आणि ते लोळायला लागल्यात खाली वेल जमिनीवर.
बर बर,
हां, कधी देणार आणून?
दोन दिवसात.
हां, दोन दिवसात आणून दे. आपण छान असं ते असं अँगलला चांगल्या दोऱ्या बांधूया आणि मस्त वेल येतील. आणि आता निशिगंधाची फुलं किती छान लागल्यात बघ. हे बघ, सकाळी आले आलेलेच नाही ना मी, त्यामुळे तोडायला झालं नाही. आता तोडूया, नाहीतर ही अशी.
आई आई
हां, काय
ऐक ना,
बोला.
वॉशिंग मशीनला पण ते आरो प्युरिफायर सारखं फिल्टर असते काय?
हे बघ मस्त अरे आत्ता जून झालेत ना शेंगा, तीन चार निघतील. आणि एक दोडका पण आहे, तर दोडका पण तोडायचा आहे आत्ता. तरी एकाच वेलाला किती शेंगा लागल्यात बघा, सात आठ शेंगा निघाल्या. भारी. भरपूर लावलेले वेल पण तेवढे काही सगळे जगले नाही. शेंगा आणि पानं कळत नाही रे. हो,
बघू शेंगा दाखव.
अरे आडवा व्हिडिओ कर म्हणताना असा केलास रे.
तू पण.
आजचा व्हिडिओ शूट करण्यासाठी सत्यजितची मला खूप मदत झाली आणि त्यांना अगदी उत्स्फूर्तपणे आजचा व्हिडिओ शूट केलेला आहे. दुधी भोपळा पण बघ तिथे लागलाय. ये इकडं दुधी भोपळा लागलाय, दुधी भोपळा. वा, एक नंबर. दोन तीन दिवसानंतर हा भोपळा तोडायचा. चल. हा सुद्धा एक छान असा दोडक्याचा वेल आलेला आहे आणि आत्ता थोडा थोडा फुलायला लागलाय. आज सत्यजितनं फवारा मारायला सुद्धा मदत केली आणि छान असा हा फवारा मारल्यानंतर ना पानं वगैरे जी काही अशी किडायला लागलीत ती किडायची कमी होतील आणि पिवळीसुद्धा पडलेली आहेत तर तीसुद्धा पानं पिवळी पडणार नाहीत. तर अशा पद्धतीनं सगळ्या वेलीवरती फवारा मारून घेत आहे. मस्तपैकी छान येतील सगळे.
तिकडे एक दोडक्याचा वेल राहिलाय बघ.
हो, हेल्दी आहे बरं का ह्यो.
हा,
तो लय हेल्दी आहे बरं.
वर कुठंपर्यंत चाललाय बघ की.
बरं, आता कुठं गच्चीवर जायचं काय याला पकडा.
हे फुलं किती लागलेत बघ रे, हाय की नाही?
हम्म.
भरपूर लागलेत फुलं, पण अजून दोडका नाही लागला. मला वाटतंय हा
हे नीमवालं एकदम स्ट्रॉंग असतं बरं.
लांब दोडके लागणार आहे.
माझा मोबाईल नाही देत एवढं क्लिअर.
कशाचा वेल आहे सांग बघूया. दोडका.
चीन टपाक डमडम.
<laughs> तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.